फक्त 1200 रुपयाला तीन ड्रेस. तुफान गर्दी झाल्या, झुंबड उडल्या अक्षरशः. पटोला सिल्क साडी फक्त 750 रुपयाला विथ झरकन स्वारोवस्की बॉर्डर, एकापेक्षा एक भारी कलर सही. नारायणपेठ साडी 1250 रुपयाची फक्त 599 रुपयाला. चिक्कू कलर असू दे किंवा कोणताही, ऑफर मध्ये झटकन उचला. प्युअर सॅटिन फॅब्रिक मध्ये एकदम रिची लुक साडी, एकदम कम्फर्टेबल. ट्रेंडिंग बनारसी सिल्क साडी 750 रुपयापासून सुरुवात. यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी अवेलेबल. बघू शकता किती पॅटर्न्स, किती कलर्स येत आहेत. एकदम झाकपूक फ्लॉवर पैठणी 750 रुपयाला. मंडळासाठी एक कलर आणि एक डिझाईनच्या साड्या सुद्धा मिळतील. डिजिटल दुपट्टा, रोमन फॅब्रिक फक्त 750 रुपये. रंगीला थ्री पीस सेट 1199 रुपयाला. All size available. Vertical fancy co-ord set 699 रुपयाला. भारी कलर आणि डिझाईन मध्ये प्युअर रोमन फ्लॉवर पॅचवर्क 799 रुपयाला फक्त. लहान मुलींसाठी स्पेशल व्हरायटी, यामध्ये कॉर्ड सेट, टॉप्स, जीन्स, वेगवेगळे जॅकेट्स अवेलेबल. लहान मुलींचे कॉर्ड सेट सुद्धा या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे. लहान मुलांसाठी jeans, denim, T shirt, shirt सगळे अवेलेबल. या ऑफर सगळ्याच ब्रांच मध्ये लागू आहेत. आत्ताच रील पडल्या, लवकरात लवकर जाऊन या. गर्दी व्हायच्यात उडवा धुरळा खरेदीचा. बिंदू चौकाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या रोडवर, कोल्हापूर आणि सगळ्याच ब्रांचला.